पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सर्वसामान्यांचा पक्ष कसा असतो हे या ठिकाणी आपण दाखवून दिलेलं आहे आणि सर्वसामान्यांच्या जीवावरती या राशिवडेकरांनी आमदार नामदार घडवलेला आहे आणि या सर्वसामान्य जन- जनतेच्या जीवावरती दोन्ही पंचायत समिती सीट व जिल्हा परिषद सीट या ठिकाणी विजय आपण करून द्यायचे आहे, एवढं आव्हान करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, या ठिकाणी राशिवडी जिल्हा परिषद दोन हजार चौदा पूर्वीचा आणि दोन हजार चोवीस नंतरचा एक दिशा आणि एक एक नवी दिशा या ठिकाणी मतदारसंघाला दिली ती प्रकाशराव आबिटकर साहेबांनी. तुम्ही दोन हजार चौदा पूर्वीचा मतदारसंघ आठवा, या ठिकाणी असणारी विकास कामं आठवा, खास करून या ठिकाणी धामणी धरणाचा मी उल्लेख करतो, कारण धामणी धरण गेली आणि वीस वर्षे या ठिकाणी बंद पडलेल्या अवस्थेत होतं आणि साहेबांनी त्या ठिकाणी सातशे ब्याऐंशी कोटीची सुप्रीमा त्या ठिकाणी काढून दिली. या ठिकाणी काका आहेत, अनेक धामणीकर आहेत. खऱ्या अर्थानं या भाषणामध्ये त्या ठिकाणी उल्लेख सर व्हायचा, तुळशी धामणी वांजे आहे आणि तिला पाना फोडण्याचं काम माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेबांनी केलंय. त्यामुळं धामणीकरांना देखील माझं आवाहन करायचं आहे, तुम्ही त्या भागातून उच्चांकी मतदान या ठिकाणी द्यायचं आहे, राशिवडेकर त्याच्या पुढे जातील असे मी या ठिकाणी आवाहन करतोय. आणि येणाऱ्या सा-, सात तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने आपण या ठिकाणी राशिवडेकरांनी उच्चांक करावा अशी देखील या ठिकाणी विनंती करतो. एक सर्वसामान्य उमेदवार, एक सर्वसामान्य उमेदवार काय करू शकतो, काय बदल घडवू शकतो या इकडे इथे जनतेला दाखवून द्यायचं आहे. कारण आपले आमदार देखील एक सर्वसामान्यच होते. सर्वसामान्य माणूस काय करू शकतो, माणसाच्या जीवनामध्ये काय बदल घडू शकतो आणि आपण ज्या पक्षामध्ये काम करतात ते माननीय आमचे नेते, या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब, की जो माणूस या ठिकाणी अठरा एकोणीस तास काम करतोय मित्रांनो, काय केलं नाही या माणसानं मुख्यमंत्री पदाच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जी महाराष्ट्राला दिशा दिली. एकच या ठिकाणी खास करून मी या ठिकाणी माता भगिनी माझ्या आहेत त्या ठिकाणी उल्लेख करतो. एका रात्री एका मुलगीनं बारा वाजता फोन केला, माझा बाप शेतकरी आहे, माझ्या बापाला फी भरायला जमणार नाही. साहेब अतिशय भावनिक झाले आणि त्या ठिकाणी त्या मुलगीने सांगितलं मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही साहेब, आणि तुम्ही यातून मार्ग काढला पाहिजे. साहेबांनी त्याच ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील त्या ठिकाणी उच्च शिक्षण मंत्री होते, त्यांना फोन केला आणि त्या, त्या ठिकाणी सांगितलं रात्री तीन वाजेपर्यंत मला या ठिकाणी अहवाल द्यायचा, यासाठी बजेट किती लागते. त्या ठिकाणी तीनशे दहा कोटीचं बजेट लागणार होतं साहेब. मी खास करून सर उल्लेख करतो, तीनशे दहा कोटी रुपयाचा जी आर दुसऱ्या दिवशी काढला, असा हा आमचा नेता आहे. म्हणून मला राशिवडेकरांना सांगायचं आहे की ज्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो त्या एकनाथ शिंदेचं नेतृत्व आपल्या पाठीमाग आहे. आणि असं नेतृत्व ज्यानं पंच्याहत्तर वर्षाच्या पुढच्या आपल्या माता भगिनींना, आपल्या आबाल वृद्धांना एस टीची मोफत सेवा केली, या महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत दिली, तसेच लाडका भाऊ म्हणून या ठिकाणी पंधराशे रुपये दर महिन्याला चालू केले. मित्रांनो, एवढं मोठं काम इथून पाठच्या काळच्या मागच्या काळामध्ये झालं का, याचा देखील तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून ज्या एकनाथ शिंदेचा आशीर्वाद ज्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना आहे त्यांचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. म्हणून येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, या मतदारसंघाचा कायापालट राशिवडेकरांचा करायचा असेल, राशिवडी जिल्हा परिषद करायचा असेल, पूर्व आता तर कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, पण राहिलेले देखील कामं करून घ्यायची असतील तर साहेबांची ताकद या ठिकाणी निर्माण करायची असेल, साहेबांचे हात बळकट करण्याचे असतील तर या ठिकाणी तिन्ही उमेदवार तुम्ही उच्चांकी मताने या ठिकाणी निवडून द्यायचे. कारण ही काळाची गरज आहे मित्रांनो. कारण येणारं नेतृत्व, आपलं नेतृत्व मोठं व्हायचं असेल तर या ठिकाणी ही गरज आहे. आणि तुमचा विकास जर करायचा असेल तर प्रकाश आबिटकर जेवढे मोठे होतील तेवढा विकास या भागाचा होणार आहे मित्रांनो. कारण ज्या नेतृत्वाला दिशा असते, ध्येय असतं, ज्या पुढचं व्हिजन आहे, साहेबांचं व्हिजन दोन हजार पस्तीस पर्यंत जर बघितलं तर हा मतदारसंघ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राधानगरी भुदरगड हा वेगळा असा भुदरगड राधानगरी भुदरगड दिसेल असं साहेबांचं व्हिजन आहे. कोणताही या ठिकाणी पठार साहेब या ठिकाणी राहणार नाही, कारण धामणीच्या वरती आपल्या तळगाव पर्यंत या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी सिंचन योजना करायला ठरवलेल्या आहेत, आमच्या इकडे करायला ठरवलेल्या आहेत. आमच्या काळामवाडीपासून भुदरगडच्या डोंगरावरती देखील पाणी शासकीय या ठिकाणी खास करून पिंपळवाडीचा तुम्हाला साहेबांनी केलेली स्कीम असेल, पिंपळवाडीला त्या ठिकाणी काम चाल-, चालू झालेलं आहे मित्रांनो. म्हणून कुठलीही भूलतापा नाही, कुठलाही शाश्वत विकास हाच या ठिकाणी प्रकाश आबिटकरांचा अजेंडा आहे. आणि या प्रकाश आबिटकरांच्या अजेंड्यावर देखील तुम्ही विश्वास ठेवून आज तागायत उच्चांकी मतदान दिलेलं आहे. ज्यावेळी विधानसभेची मतपेटी खोलली जाते ती त्या ठिकाणी धामोड परिसरात खोलली जाते आणि राशिवडीत येते, त्यावेळी सर खऱ्या अर्थानं ऊर भरून येतो. कारण इतक्या मत-, मताचं उच्चांकी मतदान असतं की या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्ता अभिमान वाटावा असा हा राशिवडी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्यामुळं मला यावेळी देखील तुम्हाला विनंती करायची आहे की धनुष्यबाणावरचं बटन सात तारखेला आपण दाबून प्रचंड मताने या ठिकाणी विजयी तिन्ही उमेदवार करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.